त्याचप्रमाणे रवींद्र लाड यांच्याकडून या ठिकाणी पारितोषिक आलेले आहे की बुवा जोरात होऊ दे म्हणून सुरुवातीलाच या ठिकाणी शंभर रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. मंडळाच्या वतीने आभार मानते, धन्यवाद. पेटीचा माईक शार्प करा जरा.
सुस्वागतम सुस्वागतम, धन्यवाद. आज या पवित्र आणि पुण्यभूमीमध्ये स्थळ कुळाचारी ब्राह्मणदेव मंदिर, मुक्काम पोस्ट पावनाई लाडवाडी, तालुका देवगड या ठिकाणी नवजवान विकास मंडळ मुंबई व ग्रामस्थ आयोजित प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित करून या महापूजेनिमित्ताने डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित करून आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी डबलबारी भजनासाठी आमंत्रित केल्याबद्दल मी माझ्या श्री स्वामी समर्थ नवतरुणी भजन मंडळाच्या वतीने या ठिकाणी उपस्थित समस्त लाडवाडी ग्रामस्थांचे खूप खूप आभार मानते. तसेच नवजवान विकास मंडळ तसेच पावनाई लाडवाडी ग्रामस्थांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानते. त्याचप्रमाणे या बारीसाठी आम्हाला ज्यांनी फोनवरून संपर्क साधला ते म्हणजे उपसरपंच आदरणीय नरेशजी लाड यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानते. मंडळी जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या. मी बुवा रिया राजेश मेस्त्री, राहणार माझं गाव मोरे नंबर एक नरामवाडी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग, व्हाया फोंडागाव. तसेच आज या ठिकाणी मला पखवाज साथ करतायत ते नामवंत पखवाज वादक आणि आमच्या फोंड्या गावची शान म्हणजेच आदरणीय मिलिंद लाड यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानते. तसेच या ठिकाणी मला तबला साथ करतायत ते म्हणजे आदरणीय प्रथमेश लाड उर्फ अप्पू यांचे सुद्धा आभार मानते. तसेच आजच्या या डबल बारीच्या जंगी सामन्यासाठी लाभलेले बुवा ज्येष्ठ, श्रेष्ठ, वरिष्ठ आणि हिरिष्ठ असे बुवा श्रीकांत सिरसाट, राहणार बुवांचं गाव व्हाया उंबर्डे. तसेच या ठिकाणी त्यांना पखवाज साथ करतायत ते नामवंत पखवाज वादक आदरणीय अमोल पांचाळ यांचे आभार मानते. तसेच त्यांना तबला साथ करतायत ते म्हणजे आदरणीय स्वस्तिक कदम यांचे सुद्धा आभार मानते. तसेच ही पुण्यभूमी, ही पुण्यभूमी श्री परशुरामाची, ही पुण्यभूमी साधू संतांची, ही पुण्यभूमी छत्रपती शिवाजी महाराजांची आणि ही पुण्यभूमी ज्यांनी या हरिभजनासाठी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं अशा त्या महान पंचरत्नांच्या चरणी लीन होऊन त्यांचे आशीर्वाद घेऊन सर्व जगताचा राजा गणेशाला वंदन करून माझी ग्रामदेवता श्री गांगोतळा चरणी लीन होऊन विद्येची देवता सरस्वती मातेला वंदन करून आपल्या राष्ट्र दैवत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी माझ्या या डबल वारीच्या जंगी सामन्याला सुरुवात करते आहे. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. सट्ट्यात हा आता चाळवतले बघा हळूहळू. हेका हेका म्हणतात सुरुवात. आ? काय सुरुवातीकच फेपेत्रा वाजला म्हटलं झाला का? आ तरी पण हा बया आवाज भारी असल्या कारणामुळे या ठिकाणी देवेंद्र लाड बहुमोल असे पन्नास रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. मंडळाच्या वतीने खूप खूप आभार मानते, धन्यवाद. त्याचप्रमाणे आदरणीय रवींद्र लाड यांच्याकडून सुद्धा बहुमोल असे पन्नास रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. मंडळाच्या वतीने आभार मानते, धन्यवाद. सर्वप्रथम या ठिकाणी प्रार्थनेला, स्तवनाला या ठिकाणी सुरुवात करते. ज्ञान मंदिरा सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. शब्दरूप शक्तीने भावरूप भक्तीने, शब्दरूप शक्तीने भावरूप भक्तीने, प्रगतीचे पंख दे चिमन पाखरा, चिमन पाखरा, ज्ञान मंदिरा. चराचरांच्या सर्व शक्तीनो,
चराचरांच्या सर्व शक्तीनो,
चराचरांच्या सर्व शक्तीनो,
चराचरांच्या सर्व शक्तीनो,
हीच अमुची प्रार्थना,
जगू आता आर्यांकडनं यांच्या सावतांकडे इलो.
यावी
गीत गाऊया,
वंदूया भजना.
वंदूया भजना, वंदूया भजना.
या विद्येवर निष्ठा ठेवूनी,
या विद्येवर निष्ठा ठेवूनी,
उद्योगाची कास धरू,
उद्योगाची कास धरू,
करा आम्हा मला निर्भय निर्मळ
करा मला निर्भय निर्मळ
उजळू या जीवना.
त्याला गरम होऊ लागला, गरम होऊ लागला.
उजळू या जीवना,
हा, एवढा गरम होतो ते बंद काय खाता?
उजळू या जीवना.
अरे पण ते लाडू काय वाटत ते लाडू वाटून का?
साहस शिकवा, संयम शिकवा,
साहस शिकवा, संयम शिकवा,
विद्या घेऊन ज्ञान वाढवा,
विद्या घेऊनी ज्ञान वाढवा.
त्या ज्ञानाचे मंदिर हे,
त्या ज्ञानाचे मंदिर आहे,
सत्य हे जीवना.
सत्य हे जीवना, सत्य हे जीवना.
नको मनी हा द्वेष कुणाचा,
नको मनिया द्वेष कुणाचा,
नको मनी हा द्वेष कुणाचा,
नको मनिया द्वेष कुणाचा,
अहंकार नको मनी,
अहंकार नको मनी.
वंदू या गुरुजनांना,
वंदूया गुरुजनांना,
वंदू या गुरुजनांना,
वंदूया गुरुजनांना,
वंदू या गणपती.
वंदूया गणपती, वंदूया गणपती.
उदानी दानी दानी उदानी श्री पंढरीनाथ, श्री सत्यनारायण, श्री माऊली ज्ञानेश्वर, श्री स्वामी समर्थ, श्री विश्वकर्म, श्री गांगेश्वर, लोऱ्याच्या गांगोजाळा तुझा. आई महालक्ष्मी, आई बानाई देवी, आई भराडी देवी, आई कुर्ला देवी, आई कुलस्वामिनी, आई सरस्वती, हरी हर हर. गुरुवर्य श्री राजेश मेस्त्री बजरंग. मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय दत्तगुरु लाड यांच्याकडून बहुमूल्य असं एकशे एक रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे.
नाही ना गाण्याच्या सगळी पूर
मंडळाच्या वतीने आभार मानते, धन्यवाद.
चुकीच्या जागेवर बसलो मी.
त्याचप्रमाणे या गावाचे सरपंच ते म्हणजे आदरणीय सुहास लाड यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानते. मंडळी जोरदार जरा टाळ्या होऊन जाऊन देत त्यांच्यासाठी. कृतिका लाड हिचकडून बहुमूल्य असे पन्नास रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. मंडळाच्या वतीने आभार मानते, धन्यवाद. त्याचप्रमाणे आदरणीय रवींद्र वासुदेव लाड यांच्याकडून बहुमूल्य असे पन्नास रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे.
तो तातो टेन्शन मध्ये इलो. तातो टेन्शन मध्ये इलो.
मंडळाच्या वतीने आभार मानते.
अरे माका जाताना दिल्या तर बस झाले असते.
अनिल यशवंत दळवी यांच्याकडून बहुमूल्य असे शंभर रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. मंडळाच्या वतीने आभार मानते. गावामध्ये या ठिकाणी मी आली आणि खरंच खूप सुंदर प्रकारे या लाड ग्रामस्थांची एकजूट खूप सुंदर प्रकारे या ठिकाणी दिसून आली. एकदा मंडळी या लाड ग्रामस्थांसाठी मंडळी जोरदार टाळ्या होऊन जाऊन देत, कारण जवळजवळ जर ही लिस्ट बघला असणार ही बघूनच घाबरलोय मी आधी. ह्याच्यात एवढे देणगीदार म्हणजे ह्याच्यातून बुवा एकजूट दिसून येतात, म्हणजे सभासद असून दे एकाचं नाव एकाचं सुद्धा नाव सुटला असं असं माका तरी वाटत नाही, सगळ्यांची नावं लिहिलेली आहेत. परत जो पण इथे आज देणगी देत होतो आता सुद्धा मगाशी त्यांचं नाव सुद्धा अशा प्रकारे घेत होते हितचिंतक.
हे नाव म्हणजे हितचिंतक हा शब्द असा आहे की प्रत्येकाला काळजी आहे, या इथल्या ग्रामस्थाला प्रत्येकाला काळजी आहे या देवालाबद्दल. मंडळी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत या लाड ग्रामस्थांसाठी. त्याचप्रमाणे आदरणीय अध्यक्ष श्री राजेंद्र वासुदेव लाड यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानते. त्याचप्रमाणे श्री नरेश रामकृष्ण लाड यांचे सुद्धा आभार मानते. त्याचप्रमाणे सरचिटणीस श्री विजय लक्ष्मण लाड यांचे सुद्धा आभार मानते. त्याचप्रमाणे श्री सूर्यकांत वासुदेव लाड यांचे सुद्धा आभार मानते. त्याचप्रमाणे खजिनदार श्री सागर अनंत लाड यांचे सुद्धा आभार मानते. त्याचप्रमाणे श्री दत्तगुरु दीपक लाड यांचे सुद्धा आभार मानते. नावं एवढी आहेत की बारी संपत पण ही नावं काय संपणार नाही. काय तुमका दिला नाही की नाही काय वाचू घेता काय ठळ ठेवलास घालून? हा, बाकी सुरुवात जबरदस्त आवडली तुमका? असो बघा, बुवांची वाटते या ठिकाणी बारी झालेली आहे वाटतं अगोदर, होय ना? पाच सहा वेळा झालेली असा, होय ना? हा म्हणजे काय सांगण्याची गरज नाही. बघा खरोखर खूप सुंदर अशा प्रकारचा साऊंड सर्व्हिस आज या ठिकाणी आम्हाला लाभलेला आहे. म्हणजे जास्त काय सांगण्याची त्यांना गरजच वाटली नाही. अगदी सुरुवातीला लावला तर आतापर्यंत खूप सुंदर म्हणजे त्यांच्यासाठी त्या जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. पण झाला असा साऊंड भले किती पण चांगलं असू दे किंवा साऊंडचा आवाज किती पण तुम्ही लेवल द्यावा लेवल द्या म्हणून सांगलास, पण जर ह्याचं फेफे झालेलो असतात तर ते काय काय पर्याय नाही बुवा, किंवा ते काय आपण काय करू शकत नाही, बरोबर? आ बरा सुरुवात चांगली केल्यानी, अगदी भरपूर काय काय सांगितलं नाही इथल्याबद्दल, खरोखर कौतुक आहे बुवा. पण तुमका लाज वाटत हवी, लाज. आ आमच्या अगोदर जवळजवळ अर्धा एक तास सगळे इली होत नाहीये, बरोबर? बरा इले ते इले, आमच्या अगोदर आधी जेवूक पण बसले. आम्ही म्हणता अरे म्हटलं हा असू दे, बुवांना म्हटलं जेवण घेऊन दे. सगळे आपले जेवले वगैरे, जवळजवळ आठ वेळा भात घेतले नाही, आठ वेळा. पण सांगले नाही काय की हा बाबा सुंदर जेवणाची सोय वगैरे होती, मंडळाचा त्या बाबतीत कौतुक केला नाही काय माका सांगा. तर बघा महिला वर्ग सगळे रुसले होत. हा काय बुवा जेवणाचं काहीतरी म्हणून सांगायचं, पण असू दे खाऊन निघणारा मी नव्हे. खरंच खूप सुंदर प्रकारची जेवणाची सोय या मंडळाने केलेली होती. मंडळी जोरदार टाळ्या होऊन जाऊन देत. आणि म्हणूनच या मंडळासाठी सांगू इच्छिते की बघा, पत्ते जरी बावन्न असले तरी पिसणारा एकच असतो. पत्ते जरी बावन्न असले तरी पिसणारा एकच असतो. एके जरी चार असले तरी जिंकणारा एकच असतो. वारा कुणाचाही असू द्या, नाद फक्त या लाडवाडीचाच असतो, या लाडवाडीचाच असतो.
या लाडवाडीचाच असतो. जय भवानी, जय भवानी. बघा सा तुमका आवडली हा. बघा कसं असतं, आपण या ठिकाणी आम्ही आलोय आणि सर्वप्रथम आम्ही आलो तेव्हा देवाच्या चरणी आम्ही नतमस्तक झालो की जी काय वेडीवाकडी सेवा करतोय ती तू आज मान्य करून घे. काय पडलास देवाच्या पाया वगैरे काय ते नाही म्हणतो, तुमका बघले नाही वाटतं त्यांनी. हा काय बुवा काय झाला काय म्हणजे हे सांगतात की रोज कार्यक्रम आहेत आम्हाला, त्याच्यामुळे माझा आवाज बसलेला आहे. ह्यांच्याबरोबर कार्यक्रम जास्त ते आमचेच होत आणि आमच्या बरोबरच होत. फक्त पाठचे तीन दिवस आमच्या बरोबर नव्हते, ते मात्र लेडीज वन बरोबर होते, पण एकही दिवस आमचं सुद्धा खाली नाहीये. पण तरी सुद्धा आवाज बघा, काहीतरी तुम्हाला वाटतंय कुठेतरी बसलेलो हा असो, फक्त जरा खोकलो लागलो हा. हा तुमचा फेफे तर झाला कशात? हा काल लग्न होतं, नाचत होतं, हळद होती, तास हळद होती, बेंजो वगैरे होता ना.
अर्धी ग्लास.
फक्त काल एक दिवस खाली होता, पण ह्याच्या अगोदरच्या बाऱ्या सगळ्या लेडीज जेंट्स ह्यांच्या बरोबरच होत. ह्यो ह्या झाला कशामुळे माहित आहे तुमका? म्हणतात मी हकडे इलय आणि म्हणतात माका आंबो कापून दिले. काय कोळी अडकली की काय घशात? होय अ काय कोळी लिवतास? हा कोळी आणि चिडून दाखवतो तू वरनं, तुका म्हणता दिलेली नाही, आमका देतली जरा थांब, होय की नाही बघा? हा बघा होय म्हणतो, जरा थांबा, आमका पण पेटी तयार असा, फक्त ते दाखवत नाही आमका, बरोबर की नाही? हे काय करतले तुमका हय खाऊ घालतले आणि तुमका असंच पाठवतले हलवी. आमचं तसला नाही हा. आम्हाला कसं आहे, आम्हाला इथे काय तयार नाही, आम्हाला घरी, आम्ही घरी आठवण काढणार, बरोबर? हा म्हणून सांगू इच्छिते की बघा, आले किती गेले किती, उडून गेले भरारा, आले किती गेले किती, उडून गेले भरारा, संपलं नाही संपणार नाही या लाडवाडीचा दरारा, या लाडवाडीचा दरारा, या लाडवाडीचा दरारा. जय भवानी.
जय शिवाजी.
झाली या. हा काय या बघा, सर्वप्रथम बुवांनी खूप सुंदर सुरुवात केली आणि खरंच खूप सुंदर सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज आज ज्यांच्यामुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं किंवा आज प्रत्येक देवळावर किंवा प्रत्येक मंदिरावर आज जर आपल्याला भगवा फडकताना दिसत असेल तर ती फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचीच कृपा आहे. आणि म्हणूनच सांगू इच्छिते की बघा, भगव्या झेंड्याची धमक बघ मराठ्याची आग आहे, भगव्या झेंड्याची धमक बघ मराठ्याची आग आहे. अरे घाबरतोस काय कुणाला वेड्या, तू शिवबाचा वाघ आहे, तू शिवबाचा वाघ आहे, तू शिवबाचा वाघ आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. होय, फक्त आग लागल्यावर झोपू नका घरात जाऊन. होय, आग लागली मनीषा मरो रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी याच्यापेक्षा आमची झोप बरी. ह्या भय पेटला की घरात जातली, जाऊ नको हा, आधीच सांगतो. कारण कसा सुरुवातीक अगदी बुवानी सुंदर केली आणि अगदी सुरुवात म्हणजे काय तर अगोदर ओळख चांगली करून दिली की रिया मेस्त्री वगैरे आहे, ठीक आहे, पण तेवढ्यावरच थांबले नाही. ते का शांताबाई आठवली? होय, त्यांका शांताबाई आठवली काय? शांताबाईचा फोन येलो नाही वाटता. हा बघा जरा बुवांकडे बघा. <laughs> बघा, एक वेळ तुम्हाला जरी वाटत असेल की ही लेडीज आणि जेंट्स डबल बारी आहे, तरी मला वाटत नाही. हा का विचारा का? हा एक वेळ म्हणजे बुवांची मंडळी वगैरे पखवाज होतात, सगळे जेंट्स वाटतात, पण हे वाटत नाही. ही माझी मोठी बहीण, हिचं नाव लॉली. आता लॉली कल्लो काढतली आहे की नाही बुवा? अगदी घालून पण बघा. मग तुमका माहिती आहे मुंबईत कसं आता बार असतात ना, बार बार मध्ये कसे अशी झिरमिरी झिरमिरी बघा, सेम पॅटर्न सेम झगमगो. बाकी आ आ खोका खोका. बाकी तुमका आता आंबो देतले कापून कापतात ना वात, होय ना, कापताच ना देतले, हा देतले. बाकी बरा ना सगळा? हा <laughs> घालतले तुम्ही हाडून देवा. बघा सुंदर प्रकारे या ठिकाणी बुवानी भजनाला नामस्मरणाला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. मी सुद्धा या ठिकाणी सर्वप्रथम भजनाला नामस्मरणाला या ठिकाणी सुरुवात करते. आणि आज मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी महिला वर्ग सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मंडळी जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊन देत, कारण आता महिला सुद्धा बघा क्षेत्र कोणतंही असू दे पण महिला सुद्धा कोणत्या क्षेत्रामध्ये पाठी नाही आहेत, बरोबर की नाही? आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज प्रत्येक महिला वर्ग आज तेवढ्याच स्वाभिमानाने आणि तेवढ्याच कलेने आज प्रत्येक महिला वर्ग हे पुढे आहेत. मंडळी जोरदार टाळ्या होऊन जाऊन देतात, त्यांच्यासाठी खूप खूप आभार मानते. आणि सर्वप्रथम या ठिकाणी भजनाला नामस्मरणाला या ठिकाणी सुरुवात करते, कारण भजन म्हणजेच बघा भक्ती मार्गातून जनमानसांपर्यंत नतमस्तक होणे याचाच अर्थ म्हणजे भजन आहे. आणि तेच जर सोप्या शब्दात सांगायचं झालंच तर भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा आणि न म्हणजे नमावा, याचाच अर्थ म्हणजे भजन आहे. आणि म्हणूनच सर्वप्रथम या ठिकाणी भजनाला नामस्मरणाला या ठिकाणी सुरुवात करते. बाकी काय आज जोडी एकच शिरसाट त्यामुळे जाताना ते सुसाट हे की नाही, ते म्हणतो तू एकदाची बारी संपवली माझ्याकडे दे, पुढचं काय तर मी बघतोय, है की नाही. सर्वप्रथम या ठिकाणी भजनाला नामस्मरणाला या ठिकाणी सुरुवात करते. रे म रे सा नि रे सा, रे म रे सा नि रे सा, नि सा रे म प नि सा रे म प रे म प नि रे म प नि प नि सा प नि सा.
मला आवडत. डायरेक्ट स्टार्ट करायचं.
हरी म्हणा
मला तांबेच आवडतो.
हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा हरी नारायणा.
आम्ही झोपला असता घरात मग.
हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा हरी नारायणा.
हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा हरी नारायण. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा हरी नारायण.
गोविंद गोपाळ हरी नारायणा, गोविंद गोपाळ हरी नारायणा.
हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा हरी नारायण. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा.
हरी नारायणा. आ
हे कट करून टाक. हे कट करून टाक.
आ आ.